आज आपण दोन गाजलेल्या घटनांबद्दल चर्चा करणार आहोत, ज्या अलीकडेच Maharashtra च्या सामाजिक आणि सांस्कृतिक वर्तुळात प्रचंड चर्चेत राहिल्या आहेत. एकीकडे युट्यूबर ranveer Allahbadia आणि कॉमेडियन samay raina यांच्या इंडियाज गॉट लेटेंट या शो मधील वादग्रस्त टिप्पणीमुळे मोठा गदारोळ निर्माण झाला आहे, तर दुसरीकडे अभिनेते RahulSolapurkar यांनी छत्रपती ShivajiMaharaj आणि डॉक्टर बाबासाहेब Ambedkar यांच्याबद्दल केलेल्या विधानामुळे देशभर संतापाची लाट उसळली आहे. ही दोन्ही प्रकरणं केवळ सोशल मीडियावरच नाही, तर कायद्याच्या चौकटीतही पोहोचली आहेत. या घटनांमुळे लोकशाहीतील अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि जबाबदारी यावर मोठ्या प्रमाणावर चर्चा रंगली आहे. ranveer Allahbadia प्रकरणात मुंबई पोलिसांनी तातडीने कारवाई करण्यास सुरुवात केली आहे, तर RahulSolapurkar यांना शिवप्रेमींच्या रोषाला सामोरे जावे लागत आहे. आज आपण या दोन्ही घटनांचा सखोल आढावा घेऊन जाणून घेऊ की समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींनी जबाबदारीने कसे वागले पाहिजे. मी सई आपल्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते. तर पाहूया खरं काय. इंडियाज गॉट लेटेंट या यूट्यूब शो मध्ये ranveer Allahbadia आणि होस्ट samay raina यांनी एका स्पर्धकासंदर्भात आक्षेपार्ह विधान केले. या विधानामुळे समाजातील विविध स्तरांमधून प्रचंड विरोध झाला. विशेषतः पालक आणि महिला संघटनांनी यावर कडाडून टीका केली. अनेकांनी शोवर बंदी घालण्याची मागणी केली आणि ranveer तसेच samay raina यांच्या विरुद्ध तक्रारी दाखल करण्यात आल्या. वकील आशिष राय आणि इतर सामाजिक कार्यकर्त्यांनी मुंबई पोलीस आयुक्त आणि Maharashtra महिला आयोगाकडे लेखी तक्रार दिली. त्यांच्या मते या शो मध्ये स्त्रियांबद्दल आणि पालकांविषयी अश्लील आणि बेजबाबदार टिप्पणी करण्यात आली, जी संपूर्ण समाजासाठी घातक आहे. मुंबई पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आणि ranveer Allahbadia, samay raina आणि इतर 5 जणांना समन्स पाठवले. सायबर सेलने शोच्या पहिल्या भागापासून सहभागी झालेल्या सुमारे 30 पाहुण्यांना चौकशीसाठी समन्स पाठवले. या चौकशी दरम्यान शो मध्ये सहभागी झालेल्या काही व्यक्तींनी आपली जबाबदारी नाकारली आणि संपूर्ण दोष ranveer आणि samay यांच्यावर टाकला. युट्यूबवरील हा कंटेंट व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडियावर ranveerवर टीकेची झोड उठली. याच दरम्यान ranveerच्या वर्सोवा येथील घराबाहेर पोलिसांचा बंदोबस्त दिसून आला, ज्याचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर शेअर करण्यात आले. ही घटना एवढ्यावरच थांबली नाही. शक्तिवर्धक विचार मंच आणि इतर सामाजिक संघटनांनी ranveer आणि शोच्या निर्मात्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली.
rahul solapurkar हे Maharashtra तील एक अभिनेते आहेत, परंतु अलीकडेच त्यांनी एका कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल दिलेल्या वक्तव्यामुळे प्रचंड वाद निर्माण झाला. भांडारकर संस्था येथे आयोजित एका चर्चासत्रात solapurkar यांनी महाराजांच्या आग्र्याहून सुटकेबाबत एक वादग्रस्त विधान केले. त्यांनी म्हटले की ShivajiMaharaj औरंगजेबाच्या सरदारांना लाच देऊन सुटले होते. हे विधान शिवप्रेमींना अजिबात रुचले नाही आणि संपूर्ण देशभर संतापाची लाट उसळली. तसेच त्यांनी वेदांचा संदर्भ देत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब Ambedkar हे ब्राह्मण असल्याचे विधान केल्यामुळे परत एकदा संतापाची लाट पसरली आहे. संभाजीराजे छत्रपती आणि इतर इतिहास अभ्यासकांनी तातडीने या वक्तव्याचा निषेध केला. त्यांनी सांगितले की शिवाजी महाराजांनी अत्यंत शौर्याने आणि कुशाग्र बुद्धीने आग्र्याहून सुटका मिळवली होती. लाच देण्याचा कुठलाही उल्लेख ऐतिहासिक साधनांमध्ये आढळत नाही. या विधानावरून विविध राजकीय पक्षांनीही प्रतिक्रिया दिली. काहींनी solapurkar यांच्यावर कायदेशीर कारवाईची मागणी केली. त्यानंतर भांडारकर संस्थेबाहेर मोठ्या प्रमाणावर निषेध आंदोलने करण्यात आली. या टीकेनंतर rahul solapurkar यांनी माफी मागितली. त्यांनी स्पष्टीकरण दिले की त्यांचा उद्देश महाराजांचा अपमान करण्याचा नव्हता, परंतु या स्पष्टीकरणानंतरही त्यांच्यावरील रोष शांत झाला नाही. RanveerAllahbadia प्रकरणात मुंबई पोलिसांनी वेगवान कारवाई करत शोच्या निर्मात्यांवर गुन्हे दाखल केले आहेत. वेळ पडल्यास आणखीन कडक कारवाई करण्याचा इशारा पोलिसांनी दिला आहे. याचबरोबर Maharashtra महिला आयोगानेही या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून यूट्यूबवरील अशा प्रकारच्या कंटेंटवर कडक निर्बंध घालण्याची मागणी केली आहे. दुसऱ्या बाजूला rahul solapurkar प्रकरणात पोलिसांनी त्यांची चौकशी केली आणि त्यांना त्यांच्या विधानांबद्दल इशारा दिला. पण पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या व्हिडिओची तपासणी केली. त्यांच्या मते व्हिडिओमध्ये गुन्हा दाखल करण्यासारखे आक्षेपार्ह काहीही आढळले नाही. rahul solapurkar यांनी सविस्तर खुलासा पाठवला असून त्यानुसार त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची स्थिती नाही. सामाजिक सलोखा बिघडवणारी वक्तव्य केल्यास कायदेशीर कारवाई करायला हवी. या दोन्ही घटनांमुळे एक मोठा प्रश्न समोर येतो, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि जबाबदारी यांमधील सीमारेषा कुठे आहे? सध्याच्या डिजिटल युगात सोशल मीडिया आणि यूट्यूबवर प्रभावी व्यक्तींनी जबाबदारीने वागणे अत्यंत गरजेचे आहे. RanveerAllahbadia यांचे वक्तव्य आणि rahul solapurkar यांचे विधान समाजात गैरसमज आणि तणाव निर्माण करणारे ठरले. सार्वजनिक व्यक्तींनी त्यांच्या विधानांबद्दल आणि वर्तनांबद्दल अधिक जबाबदारीने विचार करावा. ranveer आणि solapurkar यांच्या प्रकरणातून आपण हे शिकले पाहिजे की प्रसिद्धी मिळवण्यासाठी किंवा चर्चेत राहण्यासाठी कोणत्याही समाजाच्या भावना दुखावल्या जाऊ नयेत. मित्रांनो, या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते? तुम्ही या प्रकरणावर काय प्रतिक्रिया द्याल? कमेंटमध्ये तुमचे मत नक्की कळवा आणि हो, खरं काय या आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रोचक चर्चेसह. जय Maharashtra.